मराठवाडा पुरतं या ठिकाणी स्थापन व्हावं आणि इथला मराठा समाजाला त्या माध्यमातून मजबूत करण्याचं आणि उभं करण्याचं काम या ठिकाणी व्हावं. अगोदर अग्रिम पीक विमा 25
भवानीचा आशीर्वाद आणि अण्णासाहेबाचा आशीर्वाद घेऊन अण्णासाहेबाच्या प्रेरणेने.
एक मिनिट, एक मिनिट साहेब, साहेब
सर्व मान्यवरांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहे. मराठा आरक्षण जागर संवाद मेळावा काही विशिष्ट उद्दिष्ट घेऊन या ठिकाणी हा मेळावा सगळीकडे या ठिकाणी EWS मुळे बरंच नुकसान होत आहे, ते परत सुरू करावं अशी याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरडला कुठला जात असेल तर मराठा शेतकरी.
आरक्षणासाठी अखिल भारतीय छावा संघटना गेली 25 वर्ष झालं क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलापासून हा लढा देत आहे. परंतु अनेक सरकारं आली गेली, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न तसाच आहे. मधल्या काळामध्ये ठोक मोर्चे झाले, मूक मोर्चे झाले, संघर्ष रथयात्रा झाल्या, परंतु आरक्षणाचा खरा प्रश्न आजपर्यंत कुणीही सोडविलेला नाही. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये मोठं नेतृत्व उभं राहिलं, परंतु तरीही आरक्षणाचा निर्णय लागत नाही. आज EWSचं आरक्षण प्रमाणपत्र देणं बंद आहे. SEBCचं कसं लागू आहे ही माहिती नाही. आज केवळ आरक्षणच नाही तर शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतकरी आत्महत्या करतोय. एका बाजूला आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजाची मुलं आत्महत्या करत आहेत. म्हणून आम्ही 9 ऑगस्टपासून तुळजापूर येथून मराठा संघर्ष यात्रा आणि शेतकरी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. आज नांदेड येथे त्या ठिकाणी संवाद यात्रा आम्ही आयोजित केलेली होती. हजारोच्या संख्येनं आमचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले होते आणि त्या ठिकाणी आम्ही भूमिका मांडली की आमच्या मागण्या मांडल्या की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, मराठा समाजाला कुठूनही आरक्षण द्या पण आरक्षण मिळालं पाहिजे. मराठवाड्यामध्ये आज आरक्षण नसल्यामुळं मराठवाड्यातील मुलांची आज फरफट जास्त होत आहे, म्हणून मराठवाड्यासाठी स्वतंत्र महामंडळ क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील या नावानं दिलं गेलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि मराठा आरक्षणाच्या आडून जे राजकीय लोक समाजामध्ये भांडणं लावत आहेत आणि आपल्या मताची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आम्ही मराठा समाजाचा आपल्या फायद्यासाठी, राजकीय फायद्यासाठी वापर होऊ देणार नाही, त्यासाठी आम्ही ही यात्रा काढलेली आहे. आमची दुसरी एक भूमिका आहे की आज महाराष्ट्रामध्ये जे बलात्काराचं प्रमाण वाढलेलं आहे, 4 वर्षाच्या बाळापासून 70 वर्षांच्या आजीवर सुद्धा बलात्कार होत आहेत. हे जर नाही थांबलं, या बलात्काऱ्यांना जर सरकारनं या नराधमांना आळा नाही घातला तर अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये महिलांना तलवार वाटपाचा कार्यक्रम हाती घेणार आहे. आम्ही आमच्या छाव्यांना सुद्धा तलवार हातामध्ये देऊन इथून पुढं आम्ही पोलीस स्टेशनला जाणार नाही, कोर्टामध्ये जाणार नाही, तर अशा नराधमांना यांचा माज छाटण्याचं काम अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करेल.